पंढरपूर-मंगळवेढा पोटनिवडणुकीत माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी हक्क असूनही माघार घेऊन समाधान आवताडे यांना तिकीट देण्यास सहमती दर्शवली होती. त्यासाठी तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांची भूमिका महत्त्वाची ठरली होती. फडणवीसांच्या सूचनेनुसारच आवताडे यांच्यासाठी परिचारक यांनी पोटनिवडणुकीत सर्वाधिक कष्ट घेतले. मात्र काही महिन्यानंतरच या दोन नेत्यांमधील एकोपा सैल पडू लागला. पुढील काळात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं असून दोघांमध्ये आता मतभेदांचा पूल शिल्लक राहिलाय. विधानसभेच्या 2014च्या निवडणुकीत पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून प्रशांत परिचारक यांनी निवडणूक लढवली होती. त्यानंतर 2019 मध्ये सुधाकर परिचारक हे विधानसभा लढले होते. त्यामुळे पोटनिवडणुकीतही उमेदवार प्रशांत परिचारक यांचा पहिला दावा होता. मात्र जागा जिंकून आणायची असेल तर परिचारक आणि समाधान आवताडे यांनी एकत्रित येणं गरजेचं आहे, हे चाणाक्ष देवेंद्र फडणवीसांनी ओळखलं. त्यानुसार सूत्र हलवत आवताडे यांना उमेदवारी जाहीर केली. त्यासाठी परिचारक यांची समजूत घालण्यात आली. नुसती समजूतच घालण्यात आली नाही तर परिचारक यांच्या हाती प्रचाराची सर्व सूत्र दिली. परिचारक पायाला भिंगरी बांधून प्रचारासाठी फिरले. पंढरपुरातून त्यांनी आवताडे यांना निसटते मताधिक्य मिळवून दिले होते. त्यामुळे समाधान आवताडे आमदार होण्यात परिचारक यांचा सिंहाचा वाटा आहे. मात्र आवताडे आमदार झाल्यानंतर काही बैठकांना परिचारक यांना बोलवण्यात आलं नाही. तसंच आवताडेंनी पंढरपुरात लक्ष घालायला सुरुवात करताच परिचारक गटात अस्वस्थता पसरू लागली. आवताडेंनी जरी परिचारक गटाला लक्ष केलं नसलं तरी तालुक्यात राजकीय प्रवेश परिचारक गटाला रुचला नाही. आवताडे यांच्या भूमिकेमुळे प्रशांत परिचारक यांनीही आपला गट शाबूत राहावा यासाठी मंगळवेढ्यात लक्ष घालायला सुरुवात केली. परिचारकांचा मंगळवेढ्यात अगोदरच एक गट होता, त्याला ताकद देण्यास परिचारकांनी सुरुवात केली होती. पुढे श्री संत दामाजी सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली. दामाजी कारखान्याची निवडणूक लढवण्याचा मंगळवेढ्यातील कार्यकर्त्यांचा आग्रह होता. तालुक्यातील परिचारक गट जिवंत ठेवण्यासाठी परिचारक यांनीही कार्यकर्त्यांना निवडणूक लढवण्यास संमती दिली. विशेष म्हणजे 6 महिन्यांपूर्वी पोटनिवडणुकीत ज्यांना कडाडून विरोध केला त्या भालके गटाबरोबर जात कारखान्याची निवडणूक लढवण्यात आली. विशेष म्हणजे परिचारक भालके गटानं समविचारी आघाडीच्या माध्यमातून आमदार समाधान आवताडे यांच्या पॅनलचा पराभव केला. त्याच ठिकाणी आवताडे परिचारक गटामधील अंतर वाढायला सुरुवात झाली. हे दोन्हीही नेते एकमेकांना टाळत होते. आवताडेंच्या कार्यक्रमाला कधी परिचारक गैरहजर राहू लागले तर परिचारक यांच्याशिवाय पंढरपुरातील बैठका होऊ लागल्या. 4 दिवसांपूर्वीच आवताडेंनी पंढरपुरात कार्यक्रम ठेवला होता. त्या कार्यक्रमाला परिचारक यांनी दांडी मारली होती. त्यामुळे दोन्हीही नेत्यांमध्ये अंतर वाढलं. त्यानंतरही आमदार समाधान आवताडे हे तिळगुळ द्यायला परिचारक वाड्यावर गेले होते. तो गोडवा मात्र कार्यकर्त्यांपर्यंत पाझरला नसल्याचं दिसून येत आहे. परिचारक यांनी जानेवारीमध्ये आपल्या गटाची एक बैठक बोलावली होती. त्या बैठकीत परिचारक यांनी विधानसभेसाठी आपल्या कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे आदेश दिल्याची चर्चा आहे.
मात्र खुद्द परिचारक याबाबत बोलायला तयार नाही. आवताडे यांनीही परिचारक यांच्यासोबत मतभेदांवर आतापर्यंत भाष्य केलेलं नाहीये. त्यामुळे आगामी निवडणुकीत या दोघांमधील दुरावा संपणार की दोघंही रिंगणात उतरणार हे येत्या वर्षभरात स्पष्ट होणार आहे. राजकीय घडामोडी पाहण्यासाठी trending topics ला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. अपडेट रहा.